घोडबंदर येथील गायमुख घाट रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सध्या मीरा भाईंदर महापालिकेच्या माध्यमातून केले जाते. या रस्त्याचे डांबरीकरण पंधरा ते अठरा ऑगस्ट या कालावधीत केले जाणार होते. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी या मार्गावर महत्त्वाचे वाहतूक बदल लागू केले. अखेर हे वाहतूक बदल रद्द करण्यात आल्याची माहिती ठाणे शहर आणि मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी दिली आहे. ठाणे, वसई विरार, मीरा भाईंदर, गुजरात, बोरिवली, दहिसर येथे वाहतूक करणाऱ्या वाहन चालक नोकरदारांसाठी घोडबंदर मार्ग महत्त्वाचा आहे. तसेच गुजरात व वसई परिसरातून उरणमधील जे एन पी ए बंदर किंवा भिवंडीच्या दिशेने वाहतूक करणारी अवजड वाहतूक प्रामुख्याने याच मार्गावरून वाहतूक करतात. परंतु पावसाळ्यात गायमुख घाटात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होत असून नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. मागील आठवड्यात या रस्त्याच्या दुरुस्ती कामासाठी अवजड वाहनांना घोडबंदर मार्गावर बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे येथील वाहने भिवंडी काल्हेर मुंबई नाशिक महामार्ग चिंचोटी पर्यायी मार्गावरून वाहतूक करू लागली. वाहनांचा भार आल्याने या सर्व मार्गावर त्याचा परिणाम झाला. त्यामुळे सुट्ट्यांच्या दिवसात पर्यायी मार्गावर प्रवाशांना कोंडीचा सामना सहन करावा लागला. या रस्त्याची दुरुस्ती झाली असून मार्गावर डांबरीकरण केले जाणार होते. त्यासाठी पंधरा ऑगस्ट रात्री बारा वाजून एक मिनिटांनी अठरा ऑगस्ट पहाटे पाच वाजेपर्यंत ठाणे वाहतूक पोलिसांनी वाहतूक बदल लागू केले. गेल्या दोन दिवसांपासून ठाणे जिल्ह्यात पाऊस पडतोय. घोडबंदर येथील गायमुख घाट रस्त्याचे काम अर्धवट पूर्ण झाले असून आता या मार्गावर डांबरीकरण केले जाणार होते. परंतु पावसामुळे या कामास अडथळे येण्याची शक्यता असल्यानं ठाणे शहर पोलिसांच्या वाहतूक विभागाने आणि मीरा भाईंदर वसई विरार पोलीस दलाने वाहतूक बदल रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. हे वाहतूक बदल लागू केले असले तर सुट्ट्यांच्या दिवसात कामानिमित्त किंवा सहलीला निघालेल्या नोकरदारांचे कोंडीमुळे हाल झाले. पोलिसांकडून आता नव्याने केव्हा वाहतूक बदल लागू केले जातील याबाबत स्पष्टीकरण अद्याप मिळालेले नाही. The police news bureau, Mumbai.